Hi guys, welcome back to new blog. तर
आम्ही आलो आहे महाराष्ट्राचे आराध्य दैवत करवीर निवासिनी अंबाबाई माता मंदिर, कोल्हापूर येथे. आता
घट बसायला येतं आता, त्यानिमित्त आलतो आणि आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे काम चालू आहे इथं. चालू आहे फिरायला मस्तपैकी. घट बसायला येतं आता सोमवारी. तुम्हाला दाखवतो, जस्ट मिनिट वेट करा, तुम्हाला बॅक दाखवतो. तर भावांनो, हे मंदिर आहे बघा. आता काम चालू आहे सध्या या मंदिराचं. ते पुढं काय पिलर वगैरे बांधायचं आहेत आम्हाला तिथल्या पोलिसांनी वगैरे सांगितलं का नाही. आम्ही बसलेलो गप्पा मारत. जाऊया पुढं, चालेल. तर हाय भावांनो, आमचं झालं बा फिरून. आम्ही आता चाललोय रिटर्न बसला. कामाला जायचं आहे आदमापूरला. लय येऊन पडले विचित्र खतरनाक. <laughs> टोपी बांधली वा उन्हापासून वाचायसाठी. चालते, बघतो आता, जातो बस पकडतो आणि बसमधला तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. Bye bye. बसमध्ये आलोय बघा. कोल्हापूरमध्ये भरपूर ऊन होतं, पण इथं काय ऊन नाही. मस्तपैकी गार वारं सुटले, डोंगरातनं चाललोय. एसटीत मस्त वाटतंय खरंच बरं का. तिकडं कसलं बेकार ऊन होतं, आता मस्त गार हवेलंय. झालं, आता आम्ही पोचतोय आदमापुरात आणि मग तिथला व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. चालेल. तर आम्ही लाईनला लागलोय बघा, चाललोय देवाच्या दर्शनाला बाळूमामाच्या. लाईनला चाललोय तेव्हा एवढी समजी लाईन लागते. चाललो दर्शनाला. मागं पण लोक इथे <laughs> आहे. आता जातो, दर्शन घेतो. तिथं काय व्हिडिओ मोबाईल अलाउड नाही फोटो काढायला, नाही तर तिथलं पण दाखवलं ते पण आहे सगळं. तर भावांनो, आमचं झालंय दर्शन. आता आम्ही चाललोय बसायला. वाजले तर 4:30. आरती मे बी 7ला असते. जातो आणि आता बसतो जरा देवळात, बरं वाटेल तेवढंच. आणि आरतीच्या टायमाला व्हिडिओ टाकतो. काय ना, चालेल. आता काही काम पण नाही. हे काय इथं ते खेळणं वगैरे आहे, आपल्याला काय गरज पण नाही त्याची. फिरतो मस्तपैकी आणि टाकतो व्हिडिओ आरती या टायमात. Okay, so bye bye.
बाळूमामाच्या नावान.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर हाय भावांनो, आता आम्ही तेव्हा तिथं पैसे चिटकवायचे आहेत आम्हाला. विश पूर्ण होते का बघायचं आहे. त्यासाठी आम्ही चिल्लर आणायला चाललोय. <laughs> चिल्लरला चिटकवतात ना तिथं. मग आता चिल्लर घेतो आणि बघतो चिटकला तर काय होतंय, आपली विश पूर्ण होते नाही. आणि बघू, हा ते घेतो, पैसे घेतो आधी आणि मग तिथला व्हिडिओ टाकतो. थांबा जरा 2 बा पैसे हे शंभूच्या हातात आहेत. बघू चिटकतंय आता, चिपकवतो. जर चिपकलं तर नशीब म्हणायचं आपली विश पूर्ण झाली, नाही तर मग काय सांगण्यात अर्थ नाही विश. हो, बघू ते चिपकवायचे पैसे, बघू चिपकतात का.
आम्ही आलोय मंदिराजवळ. हे मंदिर आहे देवाचं. मी आता इथे फोटो वगैरे काढतो दोघा तिथे. आता कुठं चाललाय काय माहिती. चिपकवायला पण काय चिपक नाही, पैसे पैसे काय चिपकाय मामा दिसत नाही. तर देऊळ बघून आता आपलं संध्याकाळची आरती करून जातो. शंभू बाळूमामाच्या नावानं चांगलं. भावानो, आता बसलोय आम्ही इथं. हे करत बसलाय. मी आता मस्तपैकी आपलं व्हिडिओ एडिट करतो पोस्ट करण्यासाठी. बसलोय आता देवळासमोरच. तेव्हा काही देवळ आहे, देवळासमोरच बसलोय आणि व्हिडिओ एडिट करतो. बघू आरती झाल्यावर मे बी टाकला तर टाकला व्हिडिओ, नाही तर नाही. जमलं तर टाकेन, कारण लय मोठा व्हिडिओ होईल ना, तुम्ही बघणार नाही. हो चालेल, मग करतो व्हिडिओ एडिट आणि टाकायला प्रयत्न करेन, होईल तसं एडिट करून टाकतो. ओके.